सालाबादप्रमाणे लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा रविवार सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांनी गोरस मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. फाउंडेशनतर्फे विवाह सोहळ्याचे विसावे वर्ष असून हा विवाह सोहळा शेहेचाळीसावा सामुदायिक विवाह सोहळा आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये लोकमंगल बँक, लोकमंगल नागरी पतसंस्था, लोकमंगल मल्टीस्टेट आदी एकूण शंभरपेक्षा जास्त माहिती केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणीसाठी मंगळवार दहा नोव्हेंबर अंतिम तारीख आहे. विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त विवाह इच्छुकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.
सालाबादाप्रमाणे लोकमंगल समूहाच्या वतीनं सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथे सर्वधर्मीय सामुदायिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. तमाम नववधू असतील किंवा त्यांचे माता-पिता असतील, त्यांच्या सर्व माता-पितांना आव्हान करतोय की ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ आपण सगळ्यांनी मिळून ह्या चळवळीत भाग घ्यावा, जेणेकरून हिचं अनुकरण करू शकतो बाकीचे. मला सार्थ अभिमान आहे, अठरा एकोणीस वर्षापूर्वीपासून आपण हा विवाह सोहळा करतोय. आज अनेक मंडळं सामुदायिक विवाह करतात, अनेक संस्था सामुदायिक विवाह करतायत, म्हणजे वेगवेगळ्या संघटनासुद्धा ह्याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. हा माझ्या दृष्टीनं भूषण आहे, कारण समाजाला ही वेदना जी आहे, खर्चाच्या वेदना सर्वसामान्य परिवाराला न परवडणार आहेत आणि त्या संस्था हातभार घेऊन काम पुढं करायला लागल्या. या निमित्तानं आम्ही नवीन एक प्रयोग करायला लागलेलो आहे. समस्त सोलापूर जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये पाचपेक्षा अधिक जर विवाह जमले तर लोकमंगल परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी जाऊन हे सर्व विवाह सोहळे करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
या विवाह सोहळ्यात प्रत्येक वधूवरास विवाहाचे कपडे, हळदीचे कपडे, वऱ्हाडी मंडळीच्या भोजनाची सोय, मानाचा आहेर, स्वतंत्र मेकअप करण्याची व्यवस्था, वधूस मनी मंगळसूत्र व जोडवे देण्यात येणार आहेत. ताट, वाटी, ग्लास प्रत्येकी पाच नग, स्टील हंडा, स्टील डबा, तांब्या आदी संसार उपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. वधूवरांची सोलापूर शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूकही काढण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहे. या पत्रकार परिषदेला शशी थोरात, दिलीप कोठारी, मारुती तोडकर, सुजाता सुतार, उत्तम शिंदे, अभय पटणे आदी उपस्थित होते.